अधुरी प्रतिज्ञा, तरीही पूर्ण प्रेम. पहाटेची वेळ. नागपूरच्या आकाशात अजूनही हलका धुरकट धुरकाच होता. रात्री पडलेला पाऊस अजून रस्त्यावर साचलेला होता. झाडाच्या पानावर थेंब चमकत होते. शहर अजून जागं झालं नव्हतं, पण तिच्या मनात खूप काही जागं होतं. आर्या, तिच्या डोळ्यात रात्रभर रडण्याच्या खुणा होत्या. हातात एक निळी डायरी आणि त्या डायरीत ठेवलेला एक फोटो, तिच्या आणि आरवचा. आरव तिचं सगळं विश्व. कॉलेजचा पहिला दिवस. पाऊस, शेजारी बसलेली मुलगी, हातात रंगीत छत्री आणि अंगावर ओघळणारे दोन थेंब. आर्या बसली होती खिडकीजवळ. तिला पावसात हात बाहेर काढून पावसाचे तुषार स्पर्श करायला खूप आवडत. आणि त्या क्षणी आरव तिच्याकडे वळून हसला. पावसाशी इतकं प्रेम? तो जाईल, थंडी लागेल तुला. ती हळू हळूशा हसली. पावसाशी नाही, आठवणींशी आहे प्रेम. त्या एका वाक्याने आरव हरवला. त्याला कधी एखाद्या मुलीकडे एवढं ओढलं गेलं नव्हतं. आणि त्या दिवशी पावसाने दोघांना एकत्र आणलं. नकळत कॉलेजचे दिवस एकत्र, लायब्ररी एकत्र, टिपॉयवर बसून चहा एकत्र, बस स्टॉपवर उभं राहणं एकत्र, पावसात भिजणं. आरवच्या नजरेतून आर्याच दिसायची आणि आर्याच्या नजरेत त्याचं नाव नसतानाही आरवच असायचं. एक संध्याकाळ. आर्या, आपण असं कायम राहू शकतो ना? आरवचा आवाज थरथरला. का, तुला काय भीती वाटते? ती हळूच म्हणाली. मला तुला हरवण्याची. ती हसली. कधीही दूर जाणार नाही मी. त्या दिवशी दोघांनी काही बोललं नाही, पण दोघांच्या मनात एक शब्द घर केलं होतं, आपण. त्यांच्या आयुष्यातलं सगळं सुरेख चालू होतं. पण अचानक एक बातमीने सगळं बदललं. आरवला मुंबईला जॉब मिळाला. आर्या थबकली. तू जाणार? स्वप्न आहे ना, करू दे ना मला. तिच्या डोळ्यात पाणी आलं. दोघे शांत झाले. एकमेकांच्या बाजूला बसूनही दोघांमध्ये पर्वतासारखं अंतर उभं होतं.
जाण्याच्या आधीच्या रात्री आरव तिच्याशी भेटायला आला. ते दोघं पावसात रस्त्याच्या कडेला बसले. आर्या, वचन दे, कितीही दूर गेलो तरी एकमेकांच्या मनात कायम राहू. आर्याने त्याचा हात घट्ट पकडला. वचन. त्या रात्री पावसाने त्यांच्या प्रेमाची साक्ष दिली. आणि दुसऱ्या दिवशी आरव मुंबईला गेला. आरव कामात व्यस्त झाला. फोन कॉल कमी झाले. मेसेजला रिप्लाय उशिरा. आर्या रोज वाट पाहायची. पहिल्यांदा एक दिवस रिप्लाय नाही, मग दोन दिवस, मग आठवडा. ती स्वतःला समजवायची, तो व्यस्त आहे, माझ्यासाठीच मेहनत करतोय. पण मन मन तुटत होतं. एक रात्री तिने फोन केला. आरवचा आवाज थकलेला. आर्या, मला वेळ नाही आता. मोठे प्रोजेक्ट आहेत. नंतर बोलू. तिला एवढं बोलून फोन कट झाला. आर्याचे हात थरथरले. तेवढ्यात खिडकीबाहेर पाऊस सुरू झाला. जणू तिच्या वेदनेचं प्रतिबिंब. काही दिवसांनी तिचा वाढदिवस. पहिल्यांदा आयुष्यात आरवचा मेसेजही नाही. ती पावसात उभी राहून रडत होती. तेवढ्यात फोन वाजला. आरव. ती आनंदाने धावत फोन उचलते. आरव, तू? त्याचा आवाज कठोर होता. आर्या, मला वाटलं आपण दोघांनी थोडं अंतर ठेवलेलं बरं. मला आयुष्यात खूप काही करायचं आहे. मी मागे वळू शकत नाही. आर्या थिजून गेली. म्हणजे? म्हणजे आपल्या वचनाचं काय? आरव शांत. कधी कधी वचने पाळणे कठीण असते. त्या एका वाक्याने तिच्या आयुष्याचा पाया ढासळला. ती त्याला काही बोलली नाही, काही मागितलं नाही. फक्त एक पत्र लिहिलं. आरव, तू तुझ्या स्वप्नांच्या मागे जा. मी तुझ्या प्रेमाच्या आठवणी घेऊन जगते. पत्र पाठवून ती त्याच्या आयुष्यातून शांतपणे निघून गेली. ती शहर बदलून पुण्यात आली. काम सुरू केलं. स्वतःला व्यस्त ठेवलं. पण हृदय तिने लॉक करून ठेवलं. एक संध्याकाळ, पाऊस. ती ऑफिसमधून बाहेर पडली आणि रस्त्यावर एक कार थांबली. दरवाजा उघडला. आरव. तिचा श्वास आळला. तो बदलला होता. थकलेला, डोळ्यात अपराध, चेहऱ्यावर पश्चाताप.
आर्या, मला तुझ्याशी बोलायचंय. ती शांत. उशीर झाला आरव. तो तिच्यासमोर गुडघ्यावर बसला. आर्या, मी तुझ्यासारखं प्रेम कुणाकडूनच मिळालं नाही. काम करताना, स्वप्नाच्या मागे लागताना मी तुला हरवून बसलो. माझी चूक झाली. परत ये, कृपा करून. आर्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती कठोर हसली. आरव, प्रेम म्हणजे फक्त आठवणींना परत बोलवणं नसतं. प्रेम म्हणजे त्या क्षणी सोबत उभं राहणं. जिथे मला हवी होतेस तिथे तू नव्हतास. आरवचं हृदय तुटलं. त्याने हळूच विचारलं, कधीच परत येणार नाहीस? ती पावसात चालू लागली. पाच पावले गेल्यानंतर ती थांबली. डोळे मिटून म्हणाली, आरव, तू माझं पहिलं प्रेम होतास, पण शेवटचा आधार नाही. आणि ती निघून गेली. आरव त्या पावसात उभा राहून रडत राहिला. त्या दिवशी त्याच्या प्रेमाचा शेवट झाला, पण आठवणींनी दोघांना कायम बांधून ठेवलं. आर्या पुढे गेली, पण तिच्या डायरीत अजूनही एक पान होतं. आम्ही एकत्र नाही, पण माझं प्रेम अधुरं नाही, कारण ते खरं होतं. आरवनेही ती प्रतिज्ञा आठवणीत जपली. तो तिच्यासोबत नाही, पण तिच्या आठवणीतून जगू लागला. कधी कधी प्रेम पूर्ण होतं, जरी नातं अपूर्ण असलं तरी. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तर भेटू परत पुढच्या.